कॉपी मुक्तचा फज्जा, खिडकीवर चढून पालकांनीच पुरवल्या मराठीच्या कॉप्या. पुसद तालुक्यातील रोडा येथील केंद्रावरील प्रकार. दहावी परीक्षेसाठी केलेले सर्व दावे पेपरच्या पहिल्याच दिवशी फोल ठरले आहेत. दहावीचा मराठीचा पेपर फुटला. पेपर सुरू झाल्यानंतर अवघ्या 15 मिनिटातच प्रश्नपत्रिका बाहेर आली. पुसद तालुक्यातील रोडा येथील सुधाकरराव नाईक विद्यालय या सेंटरवर कॉपी पुरवण्याची जत्रा भरल्याचे पाहावयास मिळाले. मात्र परीक्षा केंद्रावर कुठेही गोंधळ अथवा कॉपी नसल्याचा दावा प्रशासनाने केला आहे. परीक्षेच्या पहिल्याच मराठी पेपरला कॉपीचा सुळसुळाट झाल्याचे चित्र दिसले. पुसद तालुक्यातील रोडा येथील सुधाकरराव नाईक विद्यालयाच्या केंद्रावर 214 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. यावरून शिक्षण मंडळाची भरारी पथके, बैठकी पथके, परीक्षा केंद्रावरील पोलीस बंदोबस्त अक्षरशः कुचकामी ठरल्याचे पाहायला मिळाले. परीक्षा केंद्रावरील अवस्था अशी असली तरी प्रशासनाने परीक्षा सुरळीत आणि शांततेत पार पडल्याचा दावा केला आहे. दहावी बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त व निकोप वातावरणामध्ये सुरळीत पार पडण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत शिक्षणमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली कॉपीमुक्त व भयमुक्त परीक्षा अभियान शासनाने हाती घेतले आहे. मात्र दहावीचा पहिलाच पेपर फुटल्याने या अभियानाचा फज्जा उडाला आहे.